धुळे तालुक्यातील वडणे बुरजळ गावात पहाटे साखर झोपेत असताना अचानक घराचे छत कोसळले होते आणि मातीच्या ढिगाऱ्याखाली दबून पिता पुत्राचा करुण अंत झाला होता. या घटनेने संपूर्ण परिसरात एकच खळबळ माजली होती. आज या घडलेल्या घटनेची पाहणी करत मृतांच्या कुटुंबियांचे नाशिक परिक्षेत्राचे माजी पोलीस महानिरीक्षक व भाजप नमो चषकचे राज्याध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकरांनी सांत्वन केलं आहे. तसेच या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तालुक्यातील वडणे बुरजड गावात छत कोसळण्याचा मोठा आवाज झाल्यानं ग्रामस्थांनी मदतीसाठी धाव घेतली होती. त्यांनी प्रथम दोन्ही मुली आणि महिलेला बाहेर काढले. मातीच्या ढिगाऱ्याखाली दबून प्रवीण पाटील वय 35 आणि त्यांचा मुलगा गणेश वय 12 याचा जागीच मृत्यू झाला होता. गणेश हा इयत्ता चौथीत शिकत होता. महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनाकडून दुपारी उशिरापर्यंत पंचनाम्याचे काम सुरू होते. मृत प्रवीण पाटील हे शेती करीत होते. त्यातूनच ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचे. या दोघांच्या निधनामुळे पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. तर या घटनेमुळे गावात एकच शोककळा पसरली आहे. धुळे दौऱ्यादरम्यान डॉक्टर प्रतापराव दिघावकरांनी या मयताच्या नातेवाईकांची भेट घेत त्यांचे सांत्वन केलं आहे. तसेच या घटनेबद्दल डॉक्टर प्रतापराव दिघावकरांनी दुःखही व्यक्त केलं आहे. तसेच यावेळी भाजपा पदाधिकारी व मृतांचे नातेवाईक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.